तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालय अकोला यांच्या वतीने आयोजित प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा 18, 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात येणाऱ्या किन्ही राजा येथील शासकीय आश्रम शाळेत पार पडल्या. या स्पर्धेत जळगाव जामोद शहरातील स्व.अजय टापरे स्मृती विद्या मंदिर अनुदानित आदिवासी आश्रमशाळेच्या 17 वर्ष मुलामुलींच्या संघाने खो खो या खेळात विजय मिळवत खो खोची चॅम्पियनशिप आपल्या नावे केली. त्याच्यासोबत 200 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात करण डावर याने प्रथम, तर 800 मीटर धावणे स्पर्धेत जितेन ससत्या याने द्वितीय, 400 मीटर धावणे सचिन ससत्या प्रथम व सुनील वास्कले द्वितीय क्रमांक प्राप्त केले आहे. तसेच शिवा जमरा, रेशमी मोहता, नेहा सस्त्या, प्रीती डावर या खेळाडूंनी उत्कृष्ट प्रदर्शन करत त्यांची निवड विभागीय स्पर्धेसाठी करण्यात आली. या स्पर्धेत सर्व विजयी खेळाडूंचे अभिनंदन शाळेचे मुख्याध्यापिका सुनीता डांगे यांनी करून त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.